कराडच्या जुन्या ब्रिटिशकालीन कोयना पुलावरून एका व्यक्तीने कोयना नदीत उडी घेतल्याची घटना समोर आली असून अद्याप या व्यक्तीला शोधण्याचे काम सुरू आहे. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात झाली नसल्याने नदीत उडी घेणाऱ्या व्यक्तीची माहिती मिळू शकली नाही. मात्र प्रत्यक्षदर्शी लोकांकडून वारुंजी परिसरातील ही व्यक्ती असल्याची माहिती मिळत आहे. चालत येत असलेल्या एका व्यक्तीने कोयना पुलावरून अचानकपणे कोयना नदीत उडी घेतल्याचा प्रकार पुलावरून ये जा करणाऱ्या काही वाहन चालकांसह चालत असणाऱ्या नागरिकांच्या निदर्शनास येताच घटनेची माहिती कराड शहर पोलिसांना कळवण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पुलावरून उडी घेतलेल्या व्यक्तीचा शोध सुरू केला. पुलावरून उडी घेतलेल्या व्यक्तीचं नावही स्पष्ट होऊ शकले नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.